Ambernath आणि badlapur या दोन्ही नगरपालिकांना नगरपालिका संचालनालयाच्या चुकीच्या सॉफ्टवेअरचा फटका बसताना दिसून येतोय. कारण टॅक्स संकलित करणारी सॉफ्टवेअर प्रणाली बंद झाल्याने या दोन्ही नगरपालिकांना आता हस्तलिखित पोचपावती देण्याची वेळ आली आहे. नवीन सॉफ्टवेअर बिनकामाचं असताना देखील शासन तेच सॉफ्टवेअर वापरण्याचा अट्टहास करत असल्यामुळे पालिका प्रशासन हतबल झालंय. Ambernath आणि badlapur या दोन्ही नगरपालिकांमध्ये घरपट्टी संकलित करण्यासाठी जी संगणीकृत यंत्रणा राबवण्यात येत आहे त्या यंत्रणेमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत. घरपट्टी गोळा करण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरावे याबाबत नगरपालिका संचालनालयामार्फत निर्देश देण्यात येतात. पूर्वी SCM software वापरून संगणीकृत टॅक्स प्रणाली राबवण्यात येत होती. ती सुरळीत सुरू असताना देखील शासनाने IWBP कंपनीचं सॉफ्टवेअर वापरण्यास बंधनकारक केलंय. मात्र या सॉफ्टवेअरमध्ये अनेक त्रुटी असल्यामुळे आता हे सॉफ्टवेअर पालिका प्रशासनाला वापरणं म्हणजे डोकेदुखी ठरतंय. कारण IWBP या सॉफ्टवेअरमध्ये अनेक दोष असल्यामुळे एकाने भरलेला टॅक्स दुसऱ्याच्या नावावर जाणे आणि व्याज लावून बिल येत असल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. त्या तक्रारींना अधिकारीही कंटाळलेत. या संदर्भात अनेक तक्रारी करून देखील सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा होत नसल्यामुळे आता घरपट्टीच्या वसुलीवर त्याचा थेट परिणाम होताना दिसतोय. कारण संबंधित सॉफ्टवेअर कंपनी कोणतीही दुरुस्ती करत नसल्यामुळे आता पालिका प्रशासनाने घरपट्टी वसुलीसाठी पावती पुस्तकातूनच टॅक्स भरणा सुरू केलाय. मात्र संगणीकृत यंत्रणेमुळे टॅक्स भरणे सहज शक्य होत होते आणि त्यासाठी लागणारा वेळ देखील कमी होता. मात्र आता सिस्टम चालत नसल्यामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करून टॅक्सचा भरणा करून घ्यावा लागतोय. या सर्व प्रकारामुळे प्रशासनाच्या या गोंधळून टाकणाऱ्या कारभाराचा टॅक्स भरण्यासाठी येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. टॅक्स भरण्यासाठी नागरिकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतंय. त्यामुळे नागरिक देखील आता तासनतास रांगेत उभं राहून टॅक्स भरण्यासाठी कंटाळलेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.